Good evening ma'am.
Good evening.
मी परत ABC चॅनलवरून एकदा तुमची मुलाखत घेण्याकरिता आली आहे.
बोला.
काय करताय मॅम तुम्ही?
मी वाचत आहे. बाबासाहेबांनी सांगितलं, वाचाल तर वाचाल, वाचणार नाही तर वाचणार नाही.
चैत्यभूमीला गेले नाही मॅम तुम्ही?
नाही नाही गेले.
तिथे तर जनसागर लोटला आहे.
तिथे जनसागर लोटतो ना, कारण बाबासाहेब म्हणजे inspiration, energy, knowledge, strength, power, dedication, discipline.
Okay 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 ma'am, please मराठीत सांगा ना.
ओ, मराठीत सांगू. एखाद्या संघर्ष करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनात संपूर्ण अडथळ्याची शर्यत आणि प्रवाहाविरुद्ध प्रवास करून यश गाठले, त्या यश गाठण्याचं नाव म्हणजे बाबासाहेब.
खूप छान शब्दात तुम्ही बाबासाहेबांना मांडले मॅम. मॅम, तुम्ही मार्गदर्शन का करत नाही?
त्यांना दर्शन हवं असतं, मार्ग ते स्वतःच निवडतात.
ओके.
आंबेडकराइट्सला मार्गदर्शनाची काय आवश्यकता नाही.
म्हणजे मॅम?
म्हणजे असं की अकोल्यामध्ये 12 डिसेंबर 1945 रोजी बाबासाहेबांनी विद्यार्थ्यांना भाषणात सांगितलं की स्वाभिमान जतन करा.
हां. हां.
तेव्हापासून सगळे स्वाभिमानी झालेले आहेत, सगळे A++ मध्ये गेलेले आहेत, कोणीही ए किंवा A+ मध्ये यायला तयार नाही.
हां.
त्यांनी मग असं मार्गदर्शन परत एकदा असं सांगितलं की विद्यार्थ्यांना की आपल्या फार समस्या आहे, कारण आपल्या जो समता नाही, संघटना नाही.
बरोबर मॅम.
तर समता आणि संघटना याच्यावर कोणी विचार करत नाही. त्यांना दर्शन हवं असतं, मार्ग ते स्वतः निवडतात. मी तुम्हाला सांगितलं, दर्शनचा अर्थ असा आहे की तुम्हाला जर कुठे मार्गदर्शन करायला बोलावलं तर ते सगळ्यात आधी पहिले त्या व्यक्तीला असं विचारतात की वर्गणी देता का, मग आम्ही तुम्हाला बोलवतो.
हो.
मग आता वर्गणी दिल्यानंतर तिथे प्रेक्षक वर्ग कोण राहणार आहे? कारण मग तुम्ही वर्गणी दिल्यावर कोणीही मार्गदर्शन करायला चाललं जातं, मग त्यात दर्शन असतं, मार्ग नसतो, ऐकणारे फक्त तेच लोक असतात.
नसतो.
म्हणून <clears throat> मी म्हटलं ना तुम्हाला की त्यांना दर्शन लागतं, मार्ग ते स्वतः निवडतात. आहे ना बरोबर?
नक्की, खूप बरोबर मॅम.
आणखी दुसरी एक गोष्ट म्हणजे <clears throat> बाबासाहेबांनी एका हातात संविधान घेतलेलं आहे असं आणि असं बोट दाखवलेलं आहे.
हो. बोर्ड हां, हो मॅम.
तर ती बोटाची जी दिशा आहे ती कुठल्या दिशेला जाते ते जनसागराला कळत नाही.
ते दाही दिशा चालले असे. खरं तर संविधान आणि संविधानाकडे जा याचा अर्थ काय, मंत्रालयापर्यंत पोचा, मंत्री बना असं आहे. पण ते कसं त्या दिशेने जात नाही, दाही दिशा जातात. दाही दिशा म्हणजे दिशाहीन झाले. म्हणजे काय झाले आहे, दिशाहीन.
दिशा.
समाजाला असं काही नेतृत्व राहिलेलं नाही आहे.
हां.
बाबासाहेब परत काय म्हणाले, I am at the war of civilization. या समाज व्यवस्थेच्या विरुद्ध मी युद्ध पुकारलेलं आहे. हे कोणाला कळत नाही. आजच्या तरुणांना आपल्याला कोणत्या गोष्टीचं युद्ध करायचंय ते माहीत नाही, म्हणजे दिशा माहीत नाही.
अगदी बरोबर मॅम. अगदी बरोबर.
तेव्हा बाबासाहेबांना माहीत होती त्यांची दिशा काय आहे, त्यांचे उद्दिष्ट काय आहे, ते सगळे त्यांना माहीत होते. आज कसं आहे, बाबासाहेबांनी सांगितलं कायदा हातात घेऊ नका,
बरोबर.
कायद्याचे पालन करा. विद्यार्थ्यांना हा एक मोलाचा सल्ला आहे, कायदा हातात घेऊ नका, कायद्याचे पालन करा किंवा कायद्याने जा.
पालन करा.
तर असं आज इतकाच इंटरव्ह्यू करूया आपण. असं करू आपण, मी कुठल्याही पार्टीत नसल्यामुळे मी फार बिझी आहे. विद्यार्थ्यांना काय बाबासाहेबांचं मोलाचं मार्गदर्शन आहे हे तुम्ही नक्की विचारा. धन्यवाद, तुम्ही येता आणि माझा इंटरव्ह्यू घेता त्याबद्दल मी फार फार आपली आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद मॅम की तुम्ही तुमचा मोलाचा वेळ आम्हाला देता आणि विद्यार्थ्यांना इतकं छान मार्गदर्शन करता, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार मॅम. असेच आपण नेहमी भेटत राहू.
धन्यवाद.
धन्यवाद मॅम.
ठीक आहे.